ओम शांती. सत्तावीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणनव्वद. या मुरलीचं नाव आहे शुभ भावना आणि शुभ कामनाची सूक्ष्म सेवा. विश्व कल्याणकारी बाबा आपले विश्व कल्याणकारी सोबती पाहत आहेत. सगळ्यांच्या मनात एकच संकल्प आहे की विश्वातील परेशान आत्म्यांचे कल्याण झाले पाहिजे. चालता फिरता कोणतेही कार्य करताना अशीच शुभ भावना पाहिजे. तुमची भावना वर्तमान आणि भविष्यासाठी आहे की प्रत्येक आत्मा अनेक जन्मासाठी सुखी झाली पाहिजे, प्राप्तीने संपन्न झाली पाहिजे. कारण अविनाशी बापाकडून तुम्हालाही अविनाशी वरसा मिळाला आहे. तुमच्या भावनेचे फळ विश्वातील आत्म्यांना परिवर्तन करत आहे आणि पुढे चालून प्रकृतीसहित परिवर्तन होऊन जाईन. शुभकामनेशिवाय शुभ भावना असू शकत नाही. शुभ भावना आणि शुभकामना सेवेचा आधार आहे. एक सेवा आहे रीतीप्रमाणे, नीतीप्रमाणे आणि दुसरी सेवा आहे शुभ भावना शुभकामनेद्वारा. शुभ भावना दूर असलेल्या आत्म्यालाही फळाची प्राप्ती करवण्याच्या निमित्त बनू शकते. सायलेन्सची शक्ती अलौकिक अनुभव करवू शकते. शुभ भावना म्हणजे शक्तिशाली संकल्प. सगळ्या शक्तींपेक्षा संकल्पांची गती तीव्र आहे. अशी सेवा करण्यासाठी मन आणि बुद्धी नेहमी फ्री पाहिजे. यासाठी विशेष एकांत आणि एकाग्रतेची आवश्यकता आहे. एकांतप्रिय आत्मा कितीही बिझी असली तरी मध्ये मध्ये एक मिनिट काढून एकांतचा अनुभव करू शकते. एकांतप्रिय आत्मा अशी शक्तिशाली बनते की मन बुद्धीला जिथे वाटेल तिथे एकाग्र करू शकते. जसे सागरामध्ये वरवर खूप आवाज असतो, पण सागराच्या आत शांती असते. जेव्हा एकाच्या अंतमध्ये ज्ञानसागराच्या अंतमध्ये जाल तेव्हा एकाग्र बनून जाल. जो स्नेहाच्या सागरामध्ये समावलेला असतो त्याला कशाचीच सुधबुध राहत नाही. तो बापाचा प्यारा आणि दुनिया पासून न्यारा असतो. ब्राह्मण जीवनाला अलौकिक जीवन म्हणतात. तुमची दृष्टी, स्मृती, वृत्ती सगळेच बदलून गेले. त्याग वृत्ती आहे. आत्मा भाई भाईची वा भाई बहनची वृत्ती आहे. आम्ही सगळे एका परिवारचे आहोत ही वृत्ती राहते. दृष्टीनेही आत्म्याला रा पाहता, शरीराला नाही. सेवाधारींनी वर्तमान आणि भविष्य दोन्ही बनवून घेतले. प्रत्यक्ष फळही मिळाले. मधुबनमध्ये राहण्याचे भाग्य मिळाले. नेहमी बाप समान बनायचे आहे आणि जवळ राहायचे आहे हेच लक्षात असू द्या. ओम शांती.